तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत. सगळ्यात आधी मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याच्यानंतर आजचा व्हिडिओ केला आहे, आईने तिळाचे लाडू केलेत. खरं तर उशीर झाला थोडा लाडू करायला, पण आज तिने सकाळी सक संक्रांतीनिमित्त केलेत, तर त्याची तिने रेसिपीचा व्हिडिओ केला आहे, तर आता आपण तो बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हे तिळाचे लाडू तुम्हाला कसे वाटलेत नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तसंच तुमच्याकडचे काही वेगळी पद्धत असेल तिळाचे लाडू करण्याची तर त्यासुद्धा कमेंट करून नक्की सांगा, आम्ही त्या पद्धतीतसुद्धा बनवून प्रयत्न करू. चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात करूया.
आज आम्ही तिळाचे लाडू बनवत आहोत मकर संक्रांतीनिमित्त. चला तर मग या लाडू खायला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तर आता आईने इथे सफेद तीळ घेतलेले आहेत. तर हे सफेद तीळ पॉलिश केलेले नसून साधे तीळ आहेत. त्यानंतर आईने आता घेतला आहे गूळ. तर गूळ बारीक करून घेते, याचा आपण पाक करणार आहोत. त्यानंतर आई काय घेणार आहे ते बघूया. गूळ बारीक करून झालेला आहे आणि आता त्यानंतर इथे घेतला आहे आईने शेंगदाण्याचा कूट, तसेच वेलची पावडर. वेलची पावडर मिक्सरला बारीक करून घेतली आणि त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं हे तीळ चांगले भाजून घ्यायचे. तीळ आपले भाजून झालेले आहेत. त्यानंतर आता आपण हे तीळ बाजूला काढून घेणार आहोत आणि थोडा वेळ ते थंड व्हायला द्यायचे. आता आपण करूया पाकाची तयारी. तर पाकासाठी आईने तूप गरम करून घेतलंय. या तुपामध्ये आता गूळ घालून तो थोडा मिक्स करून घेणार आहोत. गूळ थोडा पातळ होण्यासाठी आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. पाणी जास्त नाही घालायचं, थोडं थोडंच घालायचं, नाहीतर तो पाक जास्तच पातळ होण्याची शक्यता असते. तर आता आपण बघू शकतो आपला गूळ पातळ झालेला आहे चांगला. तो चांगला ढवळून घ्यायचा आणि त्याचा रंग बदलला पाहिजे.
गूळ आपला पातळ झालेला आहे. आता त्याला तार येते की नाही ती बघतात. तार आली म्हणजे आपला पाक तयार झाला असं म्हणतात. त्यामध्ये आता तीळ मिक्स करायचे आहेत. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट आणि वेलची पावडरसुद्धा घालायची. यानंतर आईने व्हॅनिला फ्लेवरचा इसेन्स थोडासा मिक्स केला यामध्ये. आणि आता हे सगळं ढवळून एकत्र करायचं. मिश्रण चांगलं एकत्र झालं पाहिजे. तर एकत्र झालं करून घेतलेल्या मिश्रणाचे आता थो-, छोटे छोटे गोळे घेऊन लाडू वळायला सुरुवात करायची. अशा प्रकारे लाडू वळून झाले की आता आपण बघणार आहोत लाडू आपले कसे दिसतायत ते. तर आता आपले लाडू तयार झालेले आहेत. आपण बघू शकतो हे दिसायला तर खूप छान वाटतायत. कधी एकदा खाते असं मला झालंय. तर तुम्ही सुद्धा या तिळगुळ खायला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.